फडणवीस सरकारला सद्बुद्धी द्यावी असे साकडे घालण्यासाठी तरुण आरेवाडीच्या बिरोबाकडे निघाला चालत. धनगर बांधव किशोर शिंदे हा लढवय्या योद्धा धनगर आरक्षण आणि मेंढपाळाच्या विविध मागण्यांसाठी फडणवीस सरकारला सद्बुद्धी द्यावी असं साकडं घालण्यासाठी त्याचं जन्मगाव खांबेवाडी, तालुका करमाळा येथून ते श्री क्षेत्र बिरोबा देवस्थान आरेवाडीच्या दिशेने रखरखत्या उन्हाचे चटके सोसत पायी चालत निघाला आहे. अहो फडणवीस साहेब, क्या हुआ तेरा वादा? पहिल्या कॅबिनेटमधील धनगर आरक्षण कुठं आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचं काय झालं? प्रत्येक जिल्ह्यात 10,000 घरकुलांचं काय झालं? कुठं आहे धनगर समाजाच्या उन्नतीसाठी दिलेले 1000 कोटी? कुठं आहे मेंढपाळांना संरक्षण? समाजातील विद्यार्थ्यांसाठी निवासी प्रशिक्षण, हॉस्टेल, स्पर्धा परीक्षा कुठं आहे? मेंढपाळांना राखीव चाराऊ जंगल कुठं आहे? मेंढपाळांचे चराई अनुदान कुठं आहे? आदिवासी विकास संयम योजनेच्या धर्तीवर धनगर समाजाला मिळणाऱ्या योजनेच्या लाभाचं काय झालं? विविध योजनेचे आश्वासन फडणवीस साहेब तुम्ही सत्तेत असताना समाजाला दिलं, परंतु आज तागायत या आश्वासनांपैकी एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. म्हणूनच धनगर समाजातील सुरक्षित युवक धनगर समाजाला न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने करमाळा तालुक्यातील धनगर समाजातील योद्धा किशोर शिंदे हा इसम कडक उन्हात पायी चालत चाललाय. आता तरी या फडणवीस सरकारला सद्बुद्धी मिळावी हीच बिरोबाचरणी प्रार्थना, असे उद्गार काढत तो आरेवाडीच्या दिशेने चाललाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.